नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केलीत. आता 9:45 वाजले सकाळचे, 9:45 झाले आणि माझे खूप काही कामं झालेत, कारण तुम्हाला मी बोलले तुम्हाला बाहेर जायचं आहे. देवपूजा वगैरे सगळं झालेत. पहिली देवपूजा दाखवते. पहिले तर बघा हे आपलं कमळ, जे मी कमळाच्या बिया टाकलेल्या त्यातले हे असं उगलेत आपलं कमळ. बघा मी 2-3 दिवसातून पाणी पुन्हा बदली करते, ते चांगलं स्वच्छ असं ठेवते दोन्ही पण. ज्या पहिले टाकले त्या अजून उगवल्या नाही बघा इथे, आणि ह्या ज्या नंतर टाकल्या त्या उगवल्यात. आज फुलं वगैरे फ्रीजमध्ये असूनसुद्धा मी वाहिले नाही का, मला वेळ नाही, खूपच गडबड झालेली. आता आजच्या दिवस इथं आहेत भोले बाबा, आता आज घेऊन जाणार यश. काल त्याला वेळ नाही मिळाला म्हणून नेले नाहीत. तो गेलेला फिरायला, रात्री उशिरा आला तर काहीच नाही झालं. आणि यश गेलेला रात्री महालक्ष्मीला, बाबुलनाथ महालक्ष्मी गेलेला. तर तिथून बघा अशी ओटी यशला दिलेली, आरतीला थांबलेला. तर बघा नारळ, वेणी, चाफा असं आणि चुनरी महालक्ष्मी माताची इथून, जे मुंबईचं महालक्ष्मी माता मंदिर आहे तिथून यशला असे दिलेलं. तर मी 2 मिनटासाठी लावेल जरा वेणी आणि नारळ वगैरे चांगलं गोडाच्या प्रसादामध्ये आपलं जे काय गोडाचं बनवेल त्यात मी हे करेल. आणि हे त्याला पुन्हा एक भोलेबाबांना हे रुद्राक्षाची माळ घालायला दिलीत आणि हे त्याला पुन्हा हातात एक आणि जपमाळ करायसाठी रुद्राक्ष दिलेत बघा. जे आहेत ना ते तर महालक्ष्मीलाच, जे भोले बाबा दिले ते महालक्ष्मीला त्यांचं दुकान आहे तिथे, यशला हे त्यांनी दिलेत असं. तर आता मला अजून यांचा अभिषेक करायचा, मला बोला काल तू जसं भोले बाबांना अभिषेक घातला तसं अभिषेक करून मला दे. त्याला खरं तर घालायची गळ्यामध्ये, जे ते दादांनी दिली ना ते बोले गळ्यामध्ये घाल रुद्राक्ष, पण म्हटले गळ्यामध्ये आता एक मोठा घातला आहे, चैनीमध्ये मोठा रुद्राक्ष घातला आहे तो. तर ही जपमाळ करायसाठी ठेव तुला. आणि इकडे बघा ते कालचे डबे घासले ते तिथे सुकायला ठेवलेले. रात्री मी स्टँड इथंच ठेवले, कपडे सुकायला घालायचे आहेत, कपडे टाकून मला जायचे. 10 वाजायला 10 मिनिट बाकी आहे. पटकन एक छोटीशी रेसिपी जी दाखवून झाली याच्या अगोदर पण थोडीशी तुम पुन्हा दाखवते, आता बनवते तर. तर चला मग आता. तर बघा मला बनवायची यशला पनीरची भुर्जी. कांदा कापून घेतला आहे आणि टमाटा पण येतं मी फूड प्रोसेसरला बारीक करून घेतला आणि बनवायची कांदापात ते इथं काढून ठेवले. पहिली पनीर भुर्जी बनवते. आणि हे बघा असे मी स्टीलचे पाय लावून घेतले, शेगडीला जरा उंच करून घेतली. याने काय होत होतं, एकदम खाली होती तर पाईप तापत होता पाठीमागचा, तर त्यासाठी मग हे रात्री 300 रुपयाचे ते पाईप खाली पावके घेतले ते आणि हे करून घेतलं, लावून घेतले त्यांच्याकडून. आता इथे मोहरी घातली. आज थोडं तेल जास्त झालंय कारण मला दीदीला पण द्यायची आहे. 2 मिरच्या तोडून टाकल्या आणि कांदा टाकते परतायला.
लसूण टाकायला विसरली होती, तरी ते थोडंसं तेल टाकून मी लसूण इथे परतून घेतलं आहे बघा असा. आणि आता कांदा टाकते, मिक्स करते. आणि 2 टमाटे कापलेत मी, आज दीदीला पण द्यायची म्हणून थोडी जास्त बनवते. तिला आवडत नाही पनीरची भुर्जी, पण म्हटली ठीक आहे, आता आजच्या दिवस काही पर्याय नाही आहे. मला जर यायला उशीर झाला तर ती बिना डब्याची जाईल, म्हणून आपलं थोडंसं एक्स्ट्रा बनवून ठेवते. कारण कांद्याची पात वगैरे ओली करणार तर ते ती काही घेऊन जाणार नाही डब्याला. थोडंसं परतून घेते. कांदा टमाटर चांगला परतलाय. कोथिंबीर खराब झाली, बघत होते तर कोथिंबीर झाली खराब. थोडीशी हळद घातली, 1 चमचाभर धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी पावडर, 1 चमचा भरून आपलं घरचं तिखट जे आहे ते, आणि मीठ थोडंसं कमी, जर खारट असतं आपलं पनीर तर थोडंसं एक छोटा चमचाभर मीठ. आणि आता इथे टाकते थोडंसं पाणी. हे पाण्यामध्ये चांगले कांदा टमाटा मसाले सगळे परतून घेतले. आणि बघा आता मला खिसत बसायला वेळ नव्हता, प्रोसेसरला मी असं पनीर बारीक करून घेतलंय. पटकन झालं, वेळ नाही म्हणून हे टाकते. आता फास्ट गॅस करून चांगलं परतून घेते. हे बघा, हे झाली याची भुर्जी. ही भाकरी बरोबर खाणार आहेत म्हणून एकदम अशी थोडीशी ओली ओली ठेवली बघा मी, एकदम अशी सुकी नाही केली, थोडीशी ओलसर ठेवली म्हणून जरासं पाणी घातलेलं, कारण चपात्या नाही म्हणजे अशी पण भाकरच खातोय. काढून घेते. हे बघा भुर्जी काढून घेतली अशी डब्यामध्ये, अशी झाली छान. आता कांदापात बनवायचेत मला. कढई गरम होती तोपर्यंत मिरची वाटून घेते मी, हिरवी मिरची आणि शेंगदाणे, आणि हे थोडंसं अर्धा चमचाभर जिरं मी यामध्ये मिक्स करून असं पाणी घालून बारीक करून घेणार आहे. कढई गरम होईपर्यंत हे करून घेते इथे. कढई खूप गरम झाली. फोन आलेला याचा, 1.5 पळी तेल घातलंय मी इथे. आता सुकी कांद्याची भाजी मी आता 2-3 दिवसापूर्वीच दाखवली, पण आता पातळ करते भाकरी बरोबर. जिरं घातलंय आणि हा कांदा जो ओला कांदा कापून ठेवलाय थोडासा परतून घेते. जर हा कांदा तसाच आपण टाकला भाजी बरोबर तर गुळगुळीत भाजी होती, म्हणून थोडासा परतून घ्यायचं याला जरा, म्हणजे असं छान चव पण येते. आणि अंदाजाने यातच मीठ घालते.
आता भाजी किती त्या अंदाजाने मी 1.5 चमचा मीठ घातलंय, किती करणार आहे तशा हिशोबाने. ते परत आहे. हे बघा, इकडे मी शेंगदाणे मिरची अशी वाटून घेतली आणि हे बेसन घालते यामध्ये. बेसन घालून पाणी घालणार आहेत. हे बघा, असं अर्धा कपभर पाणी घालून चांगलं मिक्सरला फिरवून घेणार आहे. पुन्हा एक जीव होतो दोन्ही. हे परत नाही, पात पण याबरोबर चांगली परतून घ्यायची. पाणी नाही घालायचं शिजायला वगैरे, चांगली अशी छान परतून घ्यायची यामध्येच. मला जे कांद्याची पात बनवली ते तो व्हिडिओ गेला तर एक ताई मला बोलली आम्ही पण बेसनचं पीठ असं पेरून कांद्याची पात बनवतो. मी असं घालते ताई. आता बघितलं तुम्ही, मी यामध्येच मिक्स केलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे गुठळ्या होत नाही आणि दोन्हीचा एक जीव मिळून येतो चांगला. आता हे चांगलं परतून घेते. तर हे बघा, मिठाचं पाणी उतरून कांद्याची पात आणि जो कांदा ओला होता तो छान असा शिजलाय त्यामध्ये आणि चांगली चव पण उतरली. मिठाने चांगली चव उतरते, बेचव नाही लागत. आणि हे बघा, हे बेसन, शेंगदाणे, मिरची, जिरं असं बारीक करून घेतलंय. बघा एक जीव झालेत की नाही, एकदम छान होतं, गुठळी कुठंच राहत नाही. आता पाहिजे तसं पाणी घ्यायचं आपण. भाकरीबरोबर थोडीशी पातळ लागते भाजी, खूप घट्ट केली तर ते सूट नाही होते. आता मी एक तांब्या पाणी पूर्ण वापरलंय मिरची वाटायला आणि भाजीला. मिक्सरचं भांडं चांगलं धुवून घेतलंय. हे बघा, एक तांब्या पाणी घेतलंय ते. मला रात्री खूप, रात्री म्हणजे आता हे व्हिडिओ असे लेट लेट जातात, 2 दिवसा 3 दिवसानंतर जातात आहे ना. जे मी चवळीच्या भाजीचं कांद्याच्या पातीचा व्हिडिओ टाकला, त्यात एका ताईने खूप सुंदर कमेंट केली. सगळ्याच ताई सुंदर कमेंट करतात, पण तरी पण सांगते की ताई तू रोजच्या प्रमाणे साधं सिंपलच जेवण बनवते, आम्ही पण तसंच बनवतो, पण तुझ्याकडून काहीतरी वेगळं येतं. आता मला तर नाही माहिती ताई माझ्याकडून काय वेगळं भेटतं तुम्हाला शिकायला, पण इतकं भारी वाटलं ताईंनो. आणि खूप ताईंनी त्याला लाईक पण केलेलं होतं. आणि इतक्या तुमच्या सगळ्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी ताई. मी काय असे सुगरण वगैरे नाही, मला खूप ताई बोलतात तू सुगरण आहे, तू सुगरण, भारी वाटतं ऐकायला मेन म्हणजे तर. पण जे आहे आपलं रेग्युलर. आता मागेच मला एक दोन ताई बोलत होती की तू रोज रोज तेच नको दाखवू काय, पण आपलं जे आहे तेच दाखवणार ना ताई. आता हे जे बनतंय, हे जे खाणार आहे तेच मी दाखवणार. वेगळं जेव्हा काय असेल तेव्हा एखादं काय कुठं बाहेर गेलं, काही फंक्शन असेल ते वेगळं, घरातलं आपलं रुटीन असंच असणार आहे.
की जे बनवतोय, खातोय, काय करते घरामध्ये तेच दाखवते ना. पण इतक्या ताई सगळ्या भरभरून प्रेम करतात. मी तर बोलते कमी व्ह्यूज येऊ द्यात, मी तर पण बोलते खूप छान ताई माझ्या आयुष्यामध्ये असू द्या, चालतंय. <laughs> पण म्हणजे असं नाही का कोणी काही वाईट बोलणार नाही. आणि एखादी ताई येते कदाचित कोणीतरी वाईट बोलणार नाही, मी तिला रिप्लाय देते किंवा नाही देत. कधी कधी रागात नाही असले तर मग नाही पण देत, क्षमा असावी ताई. तर हे बघा अशी भाजी झाली. आता हे पीठ घातले म्हणून सारखी ढवळत राहते मी. अशी झाली ती घट्टसर भाजी बघा, शेंगदाणे आणि चण्याच्या पिठाने. आता हिला छोटीशी एक उकळी येऊ देते आणि पटकन इथे भाकरी करायला घेते. आता भाकरी काय मी दाखवत नाही ताई नो, मला गडबड आहे जरा जायची, पाऊस पण चालू आहे बाहेर. आता बघा छोटीशी उकळी आली, काढून घेणार आहे लगेच भाजी मी. जास्त उकळू नाही द्यायची, नाही तर चण्याचं पीठ फुटतं, फुटू नाही द्यायचं आहे. एकदम छोटीशी उकळी. आता गॅस बारीक केला बघा, जराशी उकळी येते, थोडी शिजू देते. चण्याचं पीठ शिजलं पण पाहिजे त्यात. झालं बनवून वगैरे बघा, 11ला 5 कमी, 10:45पर्यंत माझं बनवून झालं आहेत. आता दाखवते तिकडे तुम्हाला. हे बघा ज्वारीच्या भाकरी केल्यात, बाजरीच्या पण केल्या, ज्वारीच्या पण केल्या. एक ताईने मला कालच कमेंट टाकली की ताई मला भाकरीचा डिटेल व्हिडिओ दे. 5 भाकरी बनवल्या आहेत, याची भुर्जी आहे, कांद्याची पात आहेत. आज बस एवढं शॉर्टकटमध्ये जेवण आहे, थोडं थंड व्हायला ठेवलेलं. आता बघा डब्यामध्ये असं फॉईल पेपर घातले आणि इथे भाकरी ठेवणार आहेत त्याच्या. तर ताई नो जेवण वगैरे झालं, इकडे आणून ठेवलं या साईडला. ते भाभीला काम करायला मोकळं. यशला बोलवलं 12 वाजता, त्याला बोलले तू ये तेव्हा तिथून ताई येईल, मग त्या येऊन आवरतील आपलं. आणि आता आम्ही निघालो साहेबांनी. हे बघा यांची चालली गडबड अशी. तर चला निघतेत आता. आज पाऊस चालू आहे मस्त असा बाहेर, छान वातावरण बघा कसं झालं आहे. आणि समोरच चालू आहे आपल्या बिल्डिंगचं काम. इथं दीदीची मैत्रीण राहत होती आणि आता येणार आहे पुन्हा राहायला इथे. मेघा इथे राहत होती. चला लिफ आलीत.